Red star cooking चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि मेथीपुरी तर तुम्ही खाल्लीच असेल, पण शेपूपुरी तुम्ही कधीच खाल्ली नसेल. तर आज आपण बनवतोय खुसखुशीत आणि एकदम जबरदस्त चवीला अशी शेपूपुरी. चला तर मग आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर मी इथं एक वाटी रवा, एक वाटी गव्हाचं पीठ आणि एक वाटी डाळीचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं ओवा क्रश करून घालून घेऊया. आणि मी इथं शेपू अगदी बारीक कट करून एक वाटी घेतलेला आहे. आणि हा आता आपण अगदी व्यवस्थित याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. तर 7-8 मिरची, लसूण आणि आलं एकत्र वाटून आता या पिठामध्ये आपण घालून घेणार आहोत. तत्पूर्वी त्याच्यामध्ये थोडंसं तेल घालायचं आणि थोडीशी हळद आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. आणि आपण जे वाटण करून घेतलं होतं ते आलं, लसूण आणि मिरची परत एकदा आपण छान मिक्स करून घेऊया. म्हणजे अगदी सगळीकडे चोळून घ्यायचं. आणि आता थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घेऊया. आता आपल्याला थोडंसं जास्तच पाणी घालून मळायचं आहे, म्हणजे आपण याच्यामध्ये रवा घातला आहे त्याच्यामुळे मी बघा असं सैलसर पीठ मळून घेतलेलं आहे. आणि याला आता आपण एक अर्धा एक तास ठेवून द्यायचं आहे झाकून. आणि आता अर्ध्या तासानंतर तुम्ही आपलं हे पीठ बघू शकताय. आणि आता याचे आपण हाताला थोडंसं तेल लावून छोटे छोटे म्हणजे एक लिंबूच्या आकाराचे गोळे बनवून घेऊया. आणि आता आपण ही पुरी लाटून घेऊया. तर पोळपाटाने लाटण्याला मी तेल लावून घेतलेलं आहे आणि गोल आकारामध्ये आता आपण पुरी लाटून घेतलेली आहे. आणि तेल एकदम गरम केले मी. तर या गरम तेलामध्ये आता आपण पुरी सोडलेली आहे तळण्यासाठी आणि आता वरती आलेली आहे. आणि याला हलकंसं प्रेस करत आपण याला तळून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकताय खूप छान अशी पुरी फुललेली आहे आपली. म्हणजे याच्या कलरवरूनच तुम्हाला याची टेस्ट पण कळाली असेल. खूपच अप्रतिम लागते. आणि थोड्याशा लालसर रंगावर आपल्याला या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. अशाच प्रकारे तुम्ही कलर बघू शकताय. तर अशाच प्रकारे सर्व पुऱ्या तळून घेऊया. आणि मी इथं शेवटची पुरीसुद्धा तळलेली आहे. आणि तुम्ही बघू शकताय खूप साऱ्या पुऱ्या झाल्यात आपल्या 3 वाटीमध्ये आणि चवीला एकदम अप्रतिम लागतात. आणि तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर ट्राय करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब.